नमस्कार, बातमीपत्रामध्ये आपल्याला गावखेड्याच्या बातम्या पाहायच्याच आहेत, मात्र तत्पूर्वी एक महत्त्वाची बातमी आहे. सिंधुदुर्गच्या शिरोडा इथं पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांपैकी 8 जण हे शिरोडा समुद्रात बुडाल्याची भीती व्यक्त केली जाते. यातील 4 जणांना बाहेर काढण्यात आलंय. त्यांना शिरोडा उपजिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. घटनास्थळी बुडालेल्यांचा शोध घेतला जातोय. काही जण कुडाळचे तर काही जण बेळगाव इथले असल्याचं बोललं जात आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. गुरुप्रसाद, शिरोडा समुद्रामध्ये 8 जण बुडाल्याचं कळतंय का, अधिक माहिती?
सागर सर, नक्कीच बघायचं झालं तर शिरोडा जे ठिकाण आहे हे पर्यटनासाठी एक गजबजलेलं ठिकाण आहे आणि या ठिकाणी शिरोडा येथे पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांपैकी 8 जण शिरोडा समुद्रात बुडाल्याची भीती व्यक्त होत आहे. यातील 4 जणांना बाहेर काढण्यात आले असून त्यांचा शिरोडा उपजिल्हा रुग्णालयात त्यांना हलवण्यात आलेलं आहे आणि घटनास्थळी बुडालेल्यांचा शोध घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. काही जण कुडाळचे तर काही जण बेळगावचे असल्याचं समजलं जाते. पण या ठिकाणी शिरोडातील पोलीस असतील, मच्छीमार बांधव असतील, हेही देखील तिथे दाखल झालेले आहेत आणि ते त्यांना शोध घेण्याचा प्रयत्न मात्र करत आहेत. सागर.
नक्कीच गुरुप्रसाद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तर सिंधुदुर्गच्या शिरोडा समुद्रामध्ये 8 जण बुडाले होते. 4 जणांना बाहेर काढण्यात आलंय, त्यांना उपजिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे. तर इतर बुडालेल्यांचा शोध घेतला जातोय. सिंधुदुर्गच्या शिरोडा इथं ही दुर्घटना घडलेली आहे. समुद्रामध्ये 8 जण बुडाले.